RPIच्या मागणी आहेत की आता ज्या विधानसभेच्या निवडणुका येत आहेत त्यामध्ये 10-12 जागा RPIला द्याव्यात अशी आमची मागणी आहे. आमची मागणी होती की राज्य मंत्रिमंडळामध्ये RPIला एक तरी मंत्रिपद मिळावं, पण माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला 2.5 वर्षापूर्वी सांगितलं की आता विस्तार होणार आहे आणि पहिल्यांदा आम्हाला छोटं मंत्रिमंडळ बनवायचं आहे आणि 2-3 महिन्यामध्ये विस्तार होईल. आता 3 वर्ष होत आली तर काही विस्तार झाला नाही आणि विस्तार झाला तो अजितदादा पवारांचा झाला, त्यामुळं आमचा विस्तार घडला, त्यामुळं आमचा काही मंत्रिपद होऊ शकला नाही. पण आता आमची मागणी अशी आहे की RPIला 10-12 जागा द्याव्यात. त्यानंतर महामंडळ जे आता अनाऊन्स होत आहे त्यामध्ये 2 तरी महामंडळाचे अध्यक्षपद आम्हाला मिळावी. जिल्ह्यामध्ये ज्या कमिटी आहेत, DPDC आहे, बाकीच्या कमिटी आहेत, त्याच्यावरही RPIच्या कार्यकर्त्यांना घ्यावं, सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना घ्यावं. आणि या जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये RPI, Bhajap आणि RPIच्या कार्यकर्त्यांना घेतलेलं नाही आहे. तर मी माननीय मुख्यमंत्र्यांना बोलून, अजितदादा पवार यांना बोलून, देवेंद्र बोलून या ठिकाणी BJP आणि RPIच्या कार्यकर्त्यांचा समावेश कसा DPDCमध्ये होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि अशा पद्धतीनं RPIला पुढे ज्यावेळेला सरकार आपलं नक्की येणार आहे.